तुम्हाला सर्वांचं. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती.
चालू करणार आहे.
समीक्षा ताई हाय. हाय समीक्षा ताई, स्वागत आहे तुमचं.
काय
चालू करणार आहे ते.
चालू आहे तुम्हाला दाखवली.
लाईक डन, thank you ताई. लाईक केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. झालं का ताई जेवण वगैरे?
इथून जरा.
कशा आहेत ताई, बोला. जेवण झालं का ताई? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का?
हो ताई, झालं. हो का? ड्युटीवर आहेत का ताई? हो ताई, ओके. बोला सर्वांनी, कमेंट करा, बोला. ताई, आज तुमच्याकडे काय रेसिपी होती जेवणाला? आज आमच्याकडे ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी. बाकी काय नाही, एवढंच होतं ताई आज सिंपल. सकाळी नाश्त्याला होते कांदे पोहे. छान, धन्यवाद. आज सगळं घर स्वच्छ करणं चालू आहे ताई, दसरा जवळ आला ना आता. हो.
इकडे.
मी पण संडेला केलं थोडस. हो का ताई? आमच्याकडे कालपासून चालू आहे, पण काल घर धुवायला काढलं तर पाऊस आला. मग ते धावपळ अजून थोडं आहे. हो का? आपण काल एक रूम स्वच्छ केली धुवून, किचन रूम स्वच्छ केली, आता बाहेरचं रूम स्वच्छ करणं चालू आहे. आज पण परत पाऊस यायसारखं झालंय, आता पाऊस येईल बहुतेक. आला आता दसरा पण जवळच. ताई, तुमच्याकडे घटस्थापना करतात का?
राम.
मी आलो ताई, स्वागत आहे दादा, खूप खूप मनापासून स्वागत आहे. सीमाताई नमस्कार. नमस्कार हो ताई. समीक्षाताई म्हणतायत. समीक्षाताई नमस्कार. अनिल दादा म्हणतायत. 3 तारखेला असणार. हो ना, आला आता जवळच.
बाहेर शिल्लक होते इकडं हे होती बरं.
अनिल दादा नमस्कार म्हणताय. समीक्षाताई.
सब अजून बसवायला पाहिजे.
झालं का दादा जेवण? समीक्षाताई म्हणतायत. समीक्षाताई, मग सीमाताईंना मदतीला घेऊन जावा. हो का? आपल्या रुपाताई पण आल्या. सीमाताई नमस्कार. नमस्कार रुपाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कविताताई पण आल्या. कविताताई, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये ताई. कशा आहेत रुपाताई, कविताताई बोला.
नमस्कार कविता ताई. आता जेवायची सुट्टी झाली आहे ताई, जेवण करत आहे. ओके दादा, जेवून घ्या. आणि आपल्या रुपाताई म्हणतायत लाईक डन. Thank you ताई, लाईक केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. हो दादा, बरं घेऊन जाते.
जरा इकडे.
हो का ताई?
त्या कोपऱ्यात जरा बाजूला.
अनिल दादा, बहिणींच्या मदतीला भावांनी पण जायचं असतं. रुपाली ताई नमस्कार, अनिल दादा म्हणतायत.
उचल.
रुपाली ताई म्हणतायत अनिल
हा, जेवढं त्याला सांगायचं तेवढं करायचं, कारभार दुसरं करायचं नाही.
कुठे नाही ताई, आहे इथंच आहे, बोला. कविता ताई म्हणतायत बाय. ओके कविता ताई. रुपाताई बाय म्हणतायत कविता ताई. अनिल दादा नमस्कार. रुपाताई म्हणतायत. रुपाताई आमच्या घरी या. हो का समीक्षाताई? Okay okay. आणि आपल्या कविताताई म्हणतायत बाय रुपाताई. रुपाताई म्हणतायत कविताताई नमस्कार. अनिल दादा नमस्कार म्हणतायत कविताताई. कुठे गेला हो ताई? कुठे नाही ताई, आहे इथंच. बाय ताई, बाय. लाईव्हला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्व ताई दादांचे. बाय, थोडंसं काम आहे.